नमस्कार, Asha Cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुरीच्या शेंगापासून आमटी बनवणार आहे. म्हणजे ही हिरव्या शेंगा आहेत तुरीच्या, वर्षातून एकदाच येतात. सीझन चालू आहे ह्या शेंगाचं. तर ह्याच्या बिया काढून आपल्याला आमटी बनवायची आहे. तर मी इथं बिया काढल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतला आहे. हे बियाणं आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे गरम करण्यासाठी आणि एक 3-4 मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे ह्या बियाला तुरीच्या. भाजून घेतला आहे, एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यातच लसूण पाकळ्या पण भाजून घ्यायच्या आहेत. खूप छान लागते हे आमटी, वर्षातून एकदाच येतात हे शेंगा. हे पूर्वीच्या काळी खूप बनवत होत्या बायका, आता खूप कमी झालं आहे बनवायचं. तर इथे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिरची टाकायची आहे त्यातच, थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं आहे हे बिया. कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी, बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर वाटून घेतला आहे यातच मी. बारीक चिरला आहे कांदा, एक मोठा कांदा घेतला होता, बारीक चिरून ठेवला आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे गरम करण्यासाठी. त्यात जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी टाकायची आहेत. तर इथं जिरे मोहरी तडतडल्यावर छान तडतडल्यानंतर यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. याला पण 2 ते 3 मिनिट तेलात छान असं फ्राय करून घ्यायचं आहे कांद्याला, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि आपण वाटण तयार केलं होतं ना मिक्सरला, ते सर्व टाकून घ्यायचं आहे तेलात. याला पण 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे तेलामध्ये.
त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचे आहे आणि विसळून ह्याच वाटणामध्ये टाकायचं आहे. मी थोडंसं गरम पाणी केलं आहे, लागेल तसं गरम पाणी टाकणार आहे आत. आपल्याला केवढं हवं आहे पातळ आमटी तसं बनवू शकता तुम्ही पण. थोडीशी हळद टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ पण टाकलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं आहे, म्हणजे केवढं आमटी बनवायची आहे तेवढी. तर मी इथं एक 2-3 माणसांची आमटी बनवली आहे पुरासारखी. तरी खूप मस्त झाली आहे हे आमटी, तुरीच्या शेंगाची ओडल्या खूप छान झाली आहे. भाकरीसोबत तर खूप छान लागते, चपातीसोबत. खूप छान उकळी आली आहे ह्याला पण, आता एकदम मस्त झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्या.